सरकारी सेवा आणि योजनांचं काम व्हॉट्सॲपवरून आपलं सरकारचं दुसरं व्हर्जन येते, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तेव्हा सेवा हमी योग कायदा केला होता, याची आपल्याला कल्पना आहे. आता आपले सरकारचे व्हर्जन जुने झालेले असून आपण समग्र नावाच्या संस्थेशी करार केलेला आहे. त्यानुसार नागरिकांना कोणत्या योजनांची निकड आहे याचा अभ्यास केला जातो आहे. आता आपण डिजिटाईज पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. न लोकांकडून जी मागणी येते त्यात सेवा आणि योजनांची मागणी येते, त्यामुळे डिजिटाईज पद्धतीने सेवा देण्याचं काम सरकार सुरू करत असल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे. तसेच नागरिकांना आता व्हॉट्सॲपवर सेवा मिळणार आहे. त्यामध्ये दोनशे सेवा आणि योजना सव्वीस जानेवारीपर्यंत नागरिकांना डिजिटाईज पद्धतीने मिळण्यास सुरुवात होणार आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. राज्यात सेवा आणि सुविधांसंदर्भातील डिजिटाईज पद्धतीचा पहिला टप्पा सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल, तर दोनशे सेवा आणि योजना सव्वीस जानेवारीपर्यंत आणि संपूर्ण सेवा एक मेपर्यंत पूर्ण करण्यात येतील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. सरकारकडील रेकॉर्डवरून आपण माहिती भरणार आहोत, त्यामुळे आपले सरकारचं हे दुसरं व्हर्जन येत आहे. त्यामध्ये चार टप्पे असतील, ज्यामुळे नागरिकांना केलेला अर्ज सध्या कुठे आहे पाहता येणार आहे. लोकांना डिजिटल सेवा मिळणं आणि प्रेडिक्टेबल होणार. व्हॉट्सॲपवर देखील सेवा उपलब्ध करून देणार आहोत, अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेली आहे. त्यामुळे शासन दरबारी मारावे लागणारे खेटे कमी होतील असं दिसून येत आहे.
आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस पहिल्यांदा मी मुख्यमंत्री झालो होतो त्यावेळी आपण सेवा हमी कायदा तयार केला होता, आपले सरकार हे पोर्टल तयार केलं होतं आणि त्याच्यावरनं सेवा मिळाव्यात असा प्रयत्न सुरू केला होता. आता हा जो काही आपले सरकारचं जे व्हर्जन आहे हे जुनं झालेलं आहे आणि म्हणून आपण समग्र नावाच्या एका संस्थेशी करार केला. या संस्थेने आपल्या ज्या काही सगळ्या प्रोसेसेस आहेत त्याचा अभ्यास केला, लोकांना कुठल्या सेवांची आणि योजनांची जास्तीत जास्त निकड आहे त्याचा अभ्यास केला आणि आता त्या संदर्भात एंड टू एंड आपण डिजिटाइज पद्धतीनं लोकांना त्या सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पंचेचाळीस सेवा आणि योजना अशा आहेत की ज्याच्याकरता नव्वद टक्के लोक अपील करतात. म्हणजे आपल्याकडे जी काही मागणी येते नव्वद टक्के लोकांची पंचेचाळीस सेवा आणि योजनांकरता मागणी येते, त्याचं बॅकएंड इंटिग्रेशन हे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत करायचा आम्ही निर्णय केलेला आहे.
दोनशे सेवा आणि योजनांचं सव्वीस जानेवारीपर्यंत आणि सगळ्या सेवा आणि योजनांचं एक मे पर्यंत. आणि याच्यामध्ये आपले सरकार हे जे पोर्टल आहे याचं सेकंड व्हर्जन येणार आहे, जे अतिशय सोपं असणार आहे. गोल्डन डेटा आपण तयार केला असल्यामुळे एखाद्या व्यक्तीची मॅक्सिमम माहिती ही त्या रेकॉर्डवरनच आपण कलेक्ट करणार आहोत, ती त्याला भरायची देखील आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे अतिशय सोपी अशा पद्धतीची जी काही व्यवस्था आहे ती उभी राहणार आहे. आणि लोकांना जेवढे टप्पे आहेत, एखादी समजा सेवा मिळवायची आहे, सर्टिफिकेट मिळवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर चार टप्पे असतील तर कुठल्या टप्प्यावर त्यांचा अर्ज आहे हे देखील पाहता येणार आहे आणि त्या निश्चित वेळेत ते पूर्ण होत आहे की नाही हे देखील त्यांना पाहता येणार आहे. म्हणजे लोकांना सेवा मिळणं हे डिजिटल होणार, प्रेडिक्टेबल होणार आणि कोणालाही हळूहळू ऑफिसेसमध्ये येण्याची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करतो. आणि या सेवा व्हॉट्सॲपवर देखील आपण उपलब्ध करून देतो आहोत. मला असं वाटतं यामुळे लोकांचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो अतिशय सोपा होईल आणि गव्हर्नन्समध्ये आपलं राज्य इतर राज्यांच्या तुलनेत पुढे जाईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.